बदललेल्या नवीन अभ्यासक्रमाची इयत्ता नववीची पुस्तके उपलब्ध नसल्याने विद्यार्थी व शिक्षकांचे हाल होत आहेत. बदललेल्या नविन अभ्यासक्रमाची इयत्ता नववीची पुस्तकेच बाजारात उपलब्ध नसल्याने विद्यार्थी व शिक्षकांचे मोठ्या प्रमाणात सध्या हाल होत आहेत. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक महामंडळाने यावर्षी सातवी व नववीचा अभ्यासक्रम बदलला. महाराष्ट्रात पंधरा जूनपासून शाळा सुरू झाल्या, मात्र अद्यापही नववीची पुस्तके बाजारात उपलब्ध नाहीत. यामुळे शिक्षकांसह विद्यार्थी वर्गाचे चांगलेच हाल होत आहेत.
पूर्वी आता जर पाहिलं तर या शासनाच्या धोरणामध्ये पूर्वीची शिक्षण पद्धती आपल्याला पुन्हा अंमलात येताना दिसून येत आहे. इयत्ता सगळ्या इयत्तांमध्ये पूर्वी ज्या नऊ तासिका होत्या त्या नऊ तासिकांच्या ऐवजी आता आठ तासिका शासनाने केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सुरुवातीला दहा मिनटं परिपाठ, पहिली तासिका चाळीस मिनटाची आणि उर्वरित तासिका ज्या आहेत त्या पस्तीस मिनटाच्या केलेल्या आहेत. एक शनिवारी या तासिका ज्या त्या पाच तास केलेल्या आहेत. पूर्वीचा वर्कलोड जो आहे तो वर्कलोड अठ्ठेचाळीस तास तासिकांचा होता, हा वर्कलोड आता पंचेचाळीस तासिकांचा करण्यात आलेला आहे. तसंच पूर्वी शिक्षक जे आहेत ते तुकडीवरती आधारित शिक्षक होते, आता हे शिक्षक जे आहेत ते विद्यार्थी संख्येवरती विद्यार्थी संख्येचा निकष जो आहे तो धरून शिक्षक नियुक्ती केले जातात. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या एकूण जर माध्यमिक शाळा पाहिल्या तर एकशे पंच्याण्णव माध्यमिक शाळा आहेत आणि या एकशे पंच्याण्णव माध्यमिक शाळांमध्ये आता जवळजवळ हे विद्यार्थी संख्येवरती शिक्षक ठरवत असल्यामुळे एकशे एकवीस शिक्षक सध्या जे आहेत ते अतिरिक्त ठरत आहेत.